प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन पार पडला. दहा जून एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण झाली. या पंचवीस वर्षापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जवळजवळ अठरा वर्ष हा सत्तेमध्ये राहिला आणि बाकी काळ तो विरोधी पक्षात राहिला. एक वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विभाजन झालं. चाळीस बेचाळीस आमदारांना घेऊन ajit pawar Bharatiya Janata पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झाले. ajit pawar यांच्याबरोबर बहुसंख्य आमदार गेल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संपूर्ण संघटन, समर्थक हे ajit pawar यांच्याबरोबर जातील ही जी अपेक्षा ajit pawar यांची होती किंवा भारतीय जनता पक्षाची होती ती फोल ठरली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानं हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा sharad pawar यांचाच आहे. sharad pawar यांनी किंवा sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दहा लोकसभेच्या जागा लढल्या आणि त्यापैकी आठ जागांवरती विजय मिळवला. एका जागेवरती निसटत्या मतांनी पराभव झाला. परंतु ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केवळ चार जागा लढवल्या आणि त्यातील एक जागेवरती विजय मिळवता आला. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जवळजवळ अकरा टक्केच्या आसपास मते मिळाली, तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ तीन ते साडेतीन टक्के मते मिळाली. या निवडणुकीत लोकांनी sharad pawar यांच्या पाठीमागे राहण्याचं पसंत केलं. म्हणजेच एक प्रकारे sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक प्रकारे कौल या लोकसभा निवडणुकीने दिलेला आहे. इलेक्शन कमिशन असेल अथवा विधानसभेच्या सभापतींनी जो निर्णय दिला तो ajit pawar यांच्या बाजूला गेला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मूळ घड्याळ चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा ajit pawar गटाला मिळाला. परंतु एवढं होऊन सुद्धा जी अपेक्षा अजित पवारांना होती, मग ती अपेक्षा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे केडर आहे किंवा जी संघटना आहे, जे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर जे मतदार आहेत ते आपल्या मागं उभे राहतील ही अपेक्षा मात्र फोल ठरली.
ajit pawar यांच्याबरोबर मातब्बर नेते मंडळी जरी गेली असली तरी सुद्धा sharad pawar यांच्याबरोबर निष्ठावान नेत्यांची एक फळी ही त्यांच्याबरोबर राहिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष jayant patil असतील, माजी कॅबिनेट मंत्री राजेश टोपे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, rohit pawar असतील, अनिल देशमुख असतील, त्याचबरोबर supriya sule असतील, यांच्यासारखी निष्ठावान मंडळी ही sharad pawar यांच्याबरोबर राहिली. लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांनी दहा जागांवरती उमेदवार उभे करताना अत्यंत चतुराईने उमेदवार उभे केले. निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी जी रणनीती आखली ती यशस्वी ठरली. विजयसिंह मोहिते पाटील जे sharad pawar यांच्यावरती नाराज होऊन किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून ते भारतीय जनता पक्षाबरोबर गेले होते, परंतु ते सुद्धा या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं sharad pawar यांच्याबरोबर आले. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात sharad pawar यांची ताकद वाढली. दिंडोरीमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार पहिल्यांदाच निवडून आला. जवळजवळ एक लाखापेक्षा अधिक मताधिक मताधिक्य घेऊन भास्कर भगरे हे विजयी झाले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ चार आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, परंतु ते ajit pawar गटात आहेत. असं असून सुद्धा देखील भास्करराव भगरे यांना विजयी करण्यात sharad pawar यशस्वी ठरले. नगर दक्षिणमधून निलेश लंके यांच्या रूपाने एक सामान्य कार्यकर्ता खासदार झाला. म्हणजेच नगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद यामुळं खरं तर दिसून आली. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या रूपात भारतीय जनता पक्षानं एक चांगलंच आव्हान उभं केलं होतं. ajit pawar यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना supriya sule यांच्या विरोधात उभं केलं, परंतु या अटीतटीच्या लढतीत supriya sule यांनी एक लाख अठ्ठावन्न हजार मतांनी विजय मिळवला. बारामती लोकसभा मत बारामती विधानसभा मतदारसंघात जवळजवळ सत्तेचाळीस हजार मतांचं लीड हे supriya sule यांना मिळालं. हे लीड मिळाल्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या अडचणी मात्र वाढू शकतात. त्याचबरोबर भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये सुरेश म्हात्रे यांच्या रूपात sharad pawar यांनी आपला उमेदवार जिंकून आणला किंवा निवडून आणला. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांच्या रूपात एक खासदार मिळाला. त्याचबरोबर वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांनी अमर काळे यांना उमेदवारी दिली आणि अमर काळे हे चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. एकंदरीत विचार करायला गेलं तर या निवडणुकीत sharad pawar यांच्याजवळ गमावण्यासारखं काही नव्हतं, होतं तर ते कमावण्यासारखंच, आणि sharad pawar यांनी ते कमवून दाखवलं. sharad pawar यांना राजकारणातील चाणक्य का म्हणलं जातं त्याचं उत्तर या निवडणुकीने sharad pawar यांनी खरं तर दिलेलं आहे. sharad pawar यांचं वय पाहता sharad पवारांच्या वयात राजकारणात नेते मंडळी खरं तर रिटायरमेंट घेतात, परंतु शरद परंतु sharad pawar यांची दुर्दम्य दुर्दम्य इच्छाशक्ती, काम करण्याचा काम करण्याची त्यांची हातोटी आणि सतत जनतेशी असणारा त्यांचा संवाद किंवा संपर्क यामुळं sharad pawar यांच्या अंगामध्ये खरं तर एक नवचैत नवचैतन्य संचारल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडीची लीडरशिप sharad pawar यांनी केली. sharad pawar यांना बारामतीमध्ये गुंतवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला, मात्र तो अयशस्वी ठरला. या लोकसभा निवडणुकीने हे सिद्ध केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा. अर्थातच sharad pawar यांच्या जवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मूळ चिन्ह नव्हतं, त्यांना तुतारी वाजवणार वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळालं, परंतु ते चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्या हे अत्यंत अवघड होतं. परंतु ही कामगिरी सुद्धा sharad pawar आणि त्यांच्या समर्थकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडली. jayant patil यांच्या रूपात एक निष्ठावान सहकारी sharad pawar यांना मिळाला. jayant patil हे sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आता जे यश sharad pawar यांना मिळालेलं आहे त्या यशामध्ये jayant patil यांची भूमिका सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. कारण या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून jayant patil यांनी जे कष्ट घेतलं त्या कष्टामुळेच खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मोठ्या ताकदीने आणि हिमतीने उभा राहिला. एकंदरीत फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवरती चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ओळखलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खरं तर काँग्रेसपासून फुटून तयार झालेला आहे, त्यामुळे काँग्रेसची एकंदरीत विचारधारा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा यामध्ये खरं तर साम्य आहे. धर्मनिरपेक्ष विचारधारेचा पुरस्कार करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आज ajit pawar यांनी ज्या भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी होऊन आपली राजकीय वाटचाल चालू ठेवलेली आहे, तो भारतीय जनता पक्ष हा खरं तर उजव्या विचारांचा हिंदुत्ववादी पक्ष आहे. म्हणजे एक प्रकारे ajit pawar आपल्या विचारधारेच्या विरोधात, आतापर्यंत आपण ज्यांच्या विरोधात लढलो त्या पक्षाबरोबर जाऊन त्यांनी खरं तर आघाडी केलेली आहे.
एकंदरीत sharad pawar यांचं वय पाहता sharad pawar यांना या निवडणुकीत किती रिस्पॉन्स मिळेल, sharad pawar आपली संघटन, आपलं संघटन, आपला पक्ष नव्यानं उभा करू शकतील का याबाबत निवडणुकीपूर्वी वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात होत्या. परंतु तरुण वर्गाचा sharad pawar यांना जबरदस्त असा पाठिंबा मिळाला आणि विशेष करून शेतकरी वर्गाने sharad pawar यांच्या बाजूने मतदान दिलं. म्हणजेच शेतकरी तरुण यांचा भरमसाठ पाठिंबा किंवा भरघोस पाठिंबा हा sharad pawar यांना या निवडणुकीमध्ये मिळाला. sharad pawar यांनी पुन्हा एकदा आपला पश्चिम महाराष्ट्रातील बालेकिल्ला सेफ केला. त्याचबरोबर वर्ध्यामध्ये एक सीट मिळवली, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेतला. त्याचबरोबर मुंबई ठाणे या पट्ट्यामध्ये भिवंडीसारखा लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यामध्ये घेतला. यामुळं येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत भिवंडी आणि त्या आजूबाजूच्या महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बाजू ही मजबूत होणार आहे. आणि एकंदरीत तीन साडेतीन महिन्यांवरती ही खरं तर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे. एक प्रकारे लोकसभा निवडणुकीचा निकाल हा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा यावरती खरं तर एक प्रकारे शिक्कामोर्तब आहे. ajit pawar यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अधिकाधिक जागा जिंकण्याचा जरी इरादा व्यक्त केला असला तरी सुद्धा सध्या जे परसेप्शन जनतेमध्ये गेलेलं आहे किंवा जनतेची जी भावना झालेली आहे ती बघता sharad pawar यांचा पक्षच हा खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि sharad pawar यांच्या पक्षाला मिळणारा समर्थन किंवा एकंदरीत कार्यकर्ते हे बघता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांची पसंती किंवा मतदारांची पसंती sharad pawar यांना मिळताना दिसते. भलेही ajit pawar यांच्याबरोबर सत्ता असो, आमदारांची संख्या जास्त असो, मात्र जरी का मोठे मोठे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाचे ajit pawar यांच्याबरोबर गेले असले तरी सुद्धा कार्यकर्ता मात्र sharad pawar यांच्याबरोबर दिसत आहे. आणि याची झलक आपल्याला बारामती लोकसभा म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या विरोधात बारामतीमधीलच sharad pawar गटाचे कार्यकर्ते yugendra pawar यांच्या उमेदवारीची मागणी sharad pawar यांच्याकडे करत आहेत. yugendra pawar हे ajit pawar यांचे सख्खे पुतणे आहेत, म्हणजेच ajit pawar यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र हे yugendra pawar आहेत. yugendra pawar यांनी लोकसभा निवडणुकीत ajit pawar यांच्याबरोबर न जाता ते supriya sule यांच्याबरोबर आले, म्हणजे sharad pawar यांच्याबरोबर आले.
rohit pawar असतील, yugendra pawar असतील, त्याचबरोबर jayant patil यांच्यासारखा अनुभवी व्यक्ती हा किंवा नेता पक्षाचं नेतृत्व करत आहे. एकंदरीत सध्या sharad pawar यांच्याबरोबर जी नेते मंडळी दिसत आहेत यामध्ये प्रामुख्याने अनुभवी नेत्यांचं प्रमाण सुद्धा जास्त वाटत आहे. त्याचबरोबर नवीन युवा कार्यकर्ते, युवा नेते यांची एक मोठी फळी ही sharad pawar यांच्याबरोबर दिसत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणामध्ये नवीन युवकांना संधी मिळेल अशा प्रकारचं वाक्य किंवा अशा प्रकारचे एक प्रकारे बोलणं आपल्या भाषणामधून किंवा तशा प्रकारचे संकेत sharad pawar यांनी दिलेले आहेत. sharad pawar यांच्या पक्षामध्ये ज्यांच्यावरती एक प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप होते ते सर्वच नेते मंडळी खरं तर ajit pawar यांच्या बरोबर गेलेले आहेत. त्यामुळं आज sharad pawar यांच्या बरोबर जे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडे पाहिलं तर किंवा त्या पक्षां sharad pawar यांच्या पक्षाकडे पाहिलं तर sharad pawar यांचा पक्ष हा पुन्हा एकदा ताज्या दमाचा पक्ष दिसतोय. कारण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ज्यावेळी sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली त्यावेळी sharad pawar यांच्याबरोबर Chhagan Bhujbal, Vijaysinh Mohite Patil, R R Patil, Jayant Patil, Ajit Patil sorry Ajit Pawar, त्याला परत दिलीप वळसे पाटील, राजेश टोपे, हसन मुश्रीफ यांच्यासारख्या नवीन तरुणांची फळी होती. त्याचबरोबर पद्मसिंह पाटील यांच्यासारखे अनुभवी नेते सुद्धा होते. दोन हजार चोवीस मध्ये पाहायला गेलं तर sharad pawar यांनी अनुभवी नेत्यांबरोबरच एक नव्या यु युवकांची, तरुण नेत्यांची फळी तयार केल्याचं दिसत आहे. यामध्ये प्रामुख्याने rohit pawar, yugendra pawar, Amol Kolhe, Dhairyasheel Mohite Patil, त्याबरोबर अनु अमर काळे, निलेश लंके, भास्कर भगरे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर असे कित्येक तरुण नेते हे sharad pawar यांच्या बरोबर आहेत आणि तेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे. supriya sule सुद्धा चांगल्या पद्धतीनं खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करताना दिसत आहेत. सध्या sharad pawar यांच्याबरोबर असणाऱ्या ज्या काही नेते जे नेते आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत ते sharad pawar यांच्या विचारांवरती, पक्षाच्या विचारधारेवरती विश्वास ठेवून ते sharad pawar यांच्याबरोबर राहिलेले आहेत.
गेल्या पंचवीस वर्षात जवळजवळ अठरा साडेअठरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत राहिला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याच्या नेत्यांना सत्तेमध्ये राहायची सवय असल्यामुळं हा या पक्षातील नेते किंवा हा पक्ष विरोधात राहू शकत नाही अशा प्रकारचं विश्लेषण राजकीय जाणकारांकडून केलं जात होतं. त्या त्यामध्ये काही प्रमाणामध्ये तथ्यही होतं, कारण ajit pawar आणि त्यांच्याबरोबर गेलेली नेते मंडळी ही भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये सहभागी झालेली आहेत. अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर यश मिळवायचं असेल तर त्यांना संघटन बांधणीकडं चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे, त्याचबरोबर बूथ रचनेकडं चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे. दुसरीकडे ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा परसेप्शनच्या बाबतीमध्ये आणि एकंदरीत जनतेच्या पसंतीस उतरताना दिसत नाही. मातब्बर नेत्यांची फळी असून सुद्धा देखील जनतेचा म्हणावासा विश्वास या नेत्यांना मिळताना दिसत नाही. ajit pawar यांच्या बरोबर असणाऱ्या आमदारांची संख्या चाळीस ते बेचाळीसच्या घरात आहे, परंतु यातील जवळजवळ दहा ते पंधरा आमदार हे sharad pawar यांच्या संपर्कात आहेत, तर दहा ते पंधरा आमदार भाजपच्या संपर्कात आहेत. अशा प्रकारच्या बातम्या सुद्धा खरं तर मीडियामध्ये येताना दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल विचार करायला गेलं तर ajit pawar यांनी घेतलेला निर्णय हा त्यांना फायदेशीर ठरण्यापेक्षा भविष्यातील राजकारणाच्या दृष्टीने तो तोट्याचाच ठरत आहे. म्हणजेच एक प्रकारे ajit pawar यांना त्यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि एकंदरीत पुणे जिल्ह्यामध्येच लोकसभा निवडणुकीत अपयश मिळालं आणि या अपयशामुळे कुठेतरी ajit pawar यांचा आत्मविश्वास कमी झाल्याचं दिसत आहे. ajit pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यामुळं त्यांच्या जी राजकीय इमेज होती त्या राजकीय इमेजचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. ajit pawar एक धडाडीचा नेता, ajit pawar म्हणजे लात मारेल तिथं पाणी काढणारा नेता, दिलेल्या शब्दाला जागणारा नेता, ही जी काही ajit pawar यांची प्रतिमा होती ती प्रतिमा बाजूला सारून ajit pawar सत्तेसाठी काहीही करू शकतात अशी एक प्रतिमा ajit pawar यांची तयार झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत ajit pawar यांच्याबरोबर गेलेली नेते मंडळी असतील किंवा ajit pawar यांचा नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याचं अस्तित्व हे संकटात वाटत आहे. त्याचबरोबर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सध्या चांगले दिवस दिसत आहेत. mahaviikas aghadi जर अशीच लोकसभा निवडणुकीप्रमाणे एकत्रितरित्या चांगला समन्वय ठेवून लढली तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं. परंतु त्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना सुद्धा ये निवडणुकीत मिळालेलं यश त्यांच्या डोक्यामध्ये जाऊन न देता खरं तर जमिनीवरील लोकांच्या समस्या, अडचणी काय आहेत आणि आपण कोणत्या विचारधारेसाठी, कोणत्या उद्दिष्टासाठी राजकारण करत आहोत हा मुद्दा त्यांच्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण लोक हे नेहमी निष्ठेला, प्रामाणिकतेला महत्त्व देत असतात. लोकसभा निवडणुकीमध्ये जबरदस्त पैसा वाटण्यात आला अशा आपल्याला बातम्या ऐकायला मिळतात. सोशल मीडियामधून तशा प्रकारचे व्हिडिओ फिरले गेले, परंतु लोकांनी यावेळी पैशापेक्षा निष्ठेला आणि महाराष्ट्र धर्माला जागून मतदान केलं आणि याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसला. त्यामुळं जर ajit pawar यांना आपल्या भविष्यातील राजकारणामध्ये यश मिळवायचं असेल तर त्यांना आपल्या मार्गाचा, म्हणजे त्यांनी स्वीकारलेल्या मार्गाचा पुन्हा एकदा नव्याने विचार करावा लागेल. आपण निवडलेला मार्ग योग्य आहे का, जनतेला तो पसंत पडतोय का, का जनतेला आपण गृहीत धरतोय, हेही पाहावं लागेल. आपल्याबरोबर आलेले सहकारी केवळ आपल्याबरोबर सत्तेसाठी आलेले आहेत का, का आपल्यावरती निष्ठा ठेवून आलेत, हे सुद्धा ajit pawar यांना बघावं लागेल. जर या सर्व गोष्टींचा ajit pawar यांनी बारकाव्याने विचार केला तरच त्यांच्या पक्षाला पुढं भवितव्य आहे. अन्यथा ajit pawar यांच्याबरोबर आज जी नेते मंडळी आहेत ती सत्तेमुळं त्यांच्याबरोबर बहुसंख्य प्रमाणात आहेत. जर उद्या सत्ता गेली तर हे नेते मंडळी त्यांना सोडून सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळं ajit pawar यांनी घेतलेली भूमिका ते कितपत निभावतात हे देखील पाहावं लागेल. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच खासदार निवडून आलेला आहे आणि sharad pawar यांनी दहापैकी आठ जागा निवडून आणलेल्या आहेत. त्यामुळे एक प्रकारे sharad pawar यांनी राजकीय चातुर्य दाखवून किंवा रणनीतीच्या पातळीवरती आणि एकंदरीत पक्षाचं भवितव्य म्हणून आपला पक्ष हा चांगल्या पद्धतीनं खरं तर उभा केल्याचं दिसत आहे. तर ajit pawar यांना सत्तेचं पाठबळ असून सुद्धा देखील, आमदारांची संख्या त्यांच्याकडे जास्त असून सुद्धा देखील पक्ष उभा करताना अपयशाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळं ajit pawar यांनी पुन्हा एकदा आपल्या भूमिकेबद्दल किंवा लोकांचं परसेप्शन आपल्याबद्दल काय आहे हे याचा चांगल्या पद्धतीनं कानोसा घेऊन लोकांशी संवाद करून निर्णय घेतला पाहिजे, तरच ajit pawar यांच्यासाठी भविष्यातील राजकारणामध्ये त्यांना यश मिळू शकतं. अन्यथा ajit pawar यांना आपला पक्ष वाचवणं कठीण होऊ शकतं. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.